लाडकी बहिणीच्या नावाखाली लाडकी बहिणीचे पैसे दिले, इकडे 1500 रुपये दिले, पण इकडनं सगळं महाग केले ना.
आमचे पैसे बंद झालेत आणि त्याचं रिझन पण आम्हाला दिलं नाही, काय नाही, रिझनच दिलं नाही.
तेल काय आहे 200 रुपये किलो, हा, आणि गॅस आहे 1200 रुपये. काय परवडणार आमच्या सामान्य लोकांना?
कुठं आम्ही धंदा करावा ते आमच्या पाट्या उचलणार, कुठं काय न करावं ते अडचण येते, इथं लावू नका तिथं, मग करायचं काय? घरात कमावणार नसले काय करणार?
नगरपालिकेची बिल्डिंग मोठी बांधून काय कामाची? महिलाचे काय समस्या सोडवा ना तुम्ही. महिला अशा घरी बसलेल्या आहेत, त्यांना उद्योग द्या, काही कामं द्या त्यांना.
इथे हॉस्पिटल देखील नाही नॉर्मल. आम्हाला कुठे जावं लागतं? MGM तर प्रायव्हेट आहे हो, गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल काय?
निवडणुकीपर्यंत दिले त्यांनी, परत दिलेच नाहीत. आणि जेव्हा त्यांना आमची गरज लागते तोपर्यंत ते आम्हाला पैसे पुरवतात आणि जेव्हा त्यांना आमची गरज नसेल तेव्हापर्यंत ते काय पैसे देत नाहीत लाडक्या बहिणीचे.
मग लाडकी बहीण दिली तेवढी महागाई पण केली ना, महागाई पण केली ना. लाडकी बहीण दिली तर गॅस मागवलाय, परत तेल, गोड तेल महाग केलंय, काही बायकाचे पैसे बंद केले.
प्रसूतीगृह पण नाही आहे इथे. महिलांचं जर डिलेवरी आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल पाहिजे ना, प्रायव्हेट हॉस्पिटल आहे.
मला नावावरनं शेतकरी म्हणलं का कामगार म्हणलं का तो पक्षी मला आवडतोच पहिल्यापासून. मी शेतकऱ्यांची मुलगी आहे, त्याच्यामुळे मला शेतकरी कामगार पक्षी आवडतो.
फायदा असते 1500 इकडून देतात आणि इकडून आमचे 2-3 हजार राशनमध्ये जाणारच ना. तुमचे 1500 आम्हाला काय कामाचं आहे? जे तुम्ही महागाई केली ते स्वस्त करा. किती वाढवलं तुम्ही एकदमच.
रोजगार असेल तर माणसाचा विकास होईल ना, रोजगारच नाही तर तिथे विकास काय होणार आहे? मुलं सुशिक्षित म्हणजे बेकार बेरोजगार झालेत ना, सुशिक्षित मुलं आहे.
प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. महायुती वर्सेस महाविकास आघाडी अशी थेट लढत आहे पनवेलमध्ये. खरं तर पनवेलमध्ये कुणाची हवा आहे, पनवेलमधले सामान्य माणसाचे प्रश्न काय आहेत हे जाणून मला घ्यायचं आहे आणि त्यासाठी काही महिला ज्या आहेत त्या माझ्यासोबत आहेत. महिलांचे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे असतात. खरं तर निवडणुका म्हणलं की मतदार आणि मतदारामध्ये महिलांचे प्रश्न जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुमच्यापासून मला सुरुवात करायची आहे मावशी, तुमचं नाव मला पहिल्यांदा सांगा.
माझं नाव यशोदा गणेश साळवे.
यशोदा गणेश साळवे.
हो.
आता महानगरपालिकेची निवडणूक आली, या महानगरपालिकेमध्ये शेतकरी कामगार पक्ष म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती म्हणजे भाजप अशी थेट लढत आहे.
हो.
काय पनवेलच्या महिला यावेळेस महायुतीच्या मागं आहेत का महाविकास आघाडीच्या मागं आहेत?
महाविकास आघाडीच्या मागे आहे.
कारण काय?
कारण बघा, हा जो पक्ष आहे तो सर्वसामान्यासाठी काम करणार आहे. इथले जे उमेदवार आहे ते प्रत्येकाच्या सुखादुखात धावतात, त्यांची प्रश्न सोडवतात, त्याच्यामुळे हा पक्ष आम्हाला. आणि हे जे भाजप आहे, भाजपने काय दिलं आम्हाला? लाडकी बहिणीच्या नावाखाली लाडकी बहिणीचे पैसे दिले, इकडे 1500 रुपये दिले, पण इकडनं सगळं महाग केले ना. तेल काय आहे 200 रुपये किलो, हा, आणि गॅस आहे 1200 रुपये. काय परवडणार आमच्या सामान्य लोकांना? अरे घरकामं करतात महिला आमच्या, साधा पगारही त्यांचा वाढत नाही. हा, पगारही देत नाही वाढून ना लोक. आणि काय आणि ज्या आज त्यांनी हे केलेलं आहे की घरेलू कामगारांचे आम्ही फॉर्म भरतो, लोकांना पासून फॉर्म भरलेले आहेत का आम्ही फ्रीमध्ये, पण तिथे त्या महिलांना त्याचाही बेनिफिट नाही मिळत आहे. मग काय उपयोग आहे भाजपला आम्ही वोट करून?
आता भाजप पनवेलमध्ये लय दिवसापासून सत्तेत आहे, काय कामं झालेली दिसते ती का?
नाही नाही, काहीच नाही कामं झालं. इथे हॉस्पिटल देखील नाही नॉर्मल. आम्हाला कुठे जावं लागतं? MGM तर प्रायव्हेट आहे हो, गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल काय. इथे साधी क्लिनिक आहेत, तिथे आम्ही जाणार, थोडंसं करणार आहे, पण मुख्य हॉस्पिटल कुठे आहे इथे? आम्हाला प्रसूतीगृह पण नाही आहे इथे. महिलांचं जर डिलेवरी आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल पाहिजे ना, प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत.
पनवेलमध्ये शासकीय नाही दुसरं?
एकच आहे ते, पण ते कुठे आहे ते आम्हालाही माहिती नाही अजून शासकीय हॉस्पिटल कुठे आहे ते. पण मोस्टली आता हा कामोठे एरिया, या कामोठे एरियात मी गेले 17 ते 18 वर्ष झाले राहते, पण इथे प्रसूतीगृहच नाही आहे. किंवा एखाद्या महिलेचा खूप अडचण आली तर अशा वेळेस ती महिला कुठल्या हॉस्पिटलला जाईल?
मावशी तुम्ही थोडं पुढे या. तुमचं काय नाव आहे?
माझं शोभा मंडलिक आहे.
तुम्ही राहायला कुठं?
इथं सेक्टर 7 मध्ये.
इथं सेक्टर 7 मध्ये.
हो.
आता ह्या तर अडचणी सांगायला लागलेत भरपूर, ह्या सांगते त्या अडचणी खरे आहेत?
हो खरे आहेत ना. मग काय, जे आता अडचणी आहेत ते खरेच आहेत ना. मग खोटं कोण बोलणार काय? हो.
काय काय अडचणी येते तिथं?
सगळ्याच आता ज्या सांगितल्या त्याच अडचणी आहेत. कुठं आम्ही धंदा करावा ते आमच्या पाट्या उचलणार, कुठं काय न करावं ते अडचणी येते, इथं लावू नका तिथं, मग करायचं काय? घरात कमावणार नसल्यावर काय करणार?
तुमची कशी परिस्थिती?
माझी परिस्थिती नाजूकच आहे.
काय अडचणी येते रोज रोज जगण्यात काय अडचणी येते?
मग आता करायचं तर खायचं आहे, त्याच्या पुढं काय?
बरं.
या तुम्ही या.
आता आपण जर ह्या पनवेलच्या महानगरपालिका निवडणुकीकडे बघितलं तर सध्या कोणाचं पारडं जड आहे वाटतं हो? महायुतीचं आहे का महाविकास आघाडीचं आहे?
महाविकास आघाडीचं.
कारण काय?
कारण काय, महाविकास आघाडीच विकास करणार.
असं कसं काय? आता त्या भाजपने लाडकी बहीण दिली ना
मग लाडकी बहीण दिली तेवढी महागाई पण केली ना.
बरं.
महागाई पण केली ना. लाडकी बहीण दिली तर गॅस मागवलाय, परत तेल, गोड तेल महाग केलंय, काही बायकाचे पैसे बंद केलेत.
बंद केले?
मग बंद केलेत ना काही बायकाचे पैसे.
होय, हे बंद केले म्हणतो ते काय खरं आहे का?
हा बरोबर आहे. आमचे पैसे बंद झालेत आणि त्याचं रिझन पण आम्हाला दिलं नाही, काय नाही, रिझनच दिलं नाही त्यांनी.
तुम्हाला आधी मिळत होते का?
हा अगोदर भेटले, 10,500 रुपये भेटले, परत त्यानंतर पैसेच भेटले नाहीत.
पैसे भेटले.
हा.
मग आता ही आधी दिले नंतर दिले नाहीत, मग निवडणुकीसाठी दिले असं काय वाटतं का तुम्हाला?
हा, निवडणुकीपर्यंत दिले त्यांनी, परत दिलेच नाहीत. आणि जेव्हा त्यांना आमची गरज लागते तोपर्यंत ते आम्हाला पैसे पुरवतात आणि जेव्हा त्यांना आमची गरज नसेल तेव्हापर्यंत ते काय पैसे देत नाहीत लाडक्या बहिणीचे.
बरं. आता काय साधारण इथं रोज जगताना महिला म्हणून काय अडचण येते?
अहो इथं साधा जॉब जर शोधायला गेलं तर जॉब भेटत नाही, बसचा प्रॉब्लेम, रेल्वेसाठी किती लांब जायला लागतं, रिक्षा पकडायला लागते, रिक्षाचं भाडं किती वाढले, आम्हाला असे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत.
आता ते महानगरपालिकेची बिल्डिंग वगैरे मोठी बांधली आहे 300 कोटी खर्चून.
ती काय कामाची?
हा?
काय कामाची आहे आमच्या?
महिलाला सुविधा नाही तर, महिलाला काही सुविधा नाही तर ती महानगरपालिकेची बिल्डिंग मोठी बांधून काय कामाची आहे ती? महिलाची काय समस्या सोडवा ना तुम्ही. महिला अशा घरी बसलेल्या आहेत, त्यांना उद्योग द्या, काही कामं द्या त्यांना. घरी बसलेल्या महिला आहेत.
टेम्पोररी मुलं आहेत, टेम्पोररी मुलं आहेत आमची बाहेर कामाला, त्याच्यासाठी पण काहीतरी व्यवस्था करा आमची व्यवस्थित.
मुलांसाठी पण काहीतरी जॉब द्यायला पाहिजे.
मुलांना जॉब
हो.
हा, रोजगारच नाही ना.
नाही ना.
रोजगार असेल तर माणसाचा विकास होईल ना.
नाही साहेब, ते काय
रोजगारच नाही तर तिथे विकास काय होणार आहे? मुलं सुशिक्षित म्हणजे बेकार बेरोजगार झालेत ना, सुशिक्षित मुलं आहेत पण त्यांना जॉबच नाही आहे तर ते करणार काय?
जॉब नाही.
हा.
ठीक आहे ताई, काय तुम्हाला काय वाटतंय की हे जर पनवेलचं चित्र जे आहे तर बदलायचं असेल तर काय प्रामुख्यानं पनवेलमध्ये व्हायला पाहिजे?
तेच म्हणजे सोयी करायचं, म्हणजे ज्यांना काम नाही त्यांना काम द्यायचं. म्हणजे खूप लोक असं रोडावर असतात, जैन जैनला म्हणजे कधी कधी त्यांना खाणं पण म्हणजे जेवण पण भेटत नाही, वेळेवर काम भेटत नाही, काम वगैरे म्हणजे असे भेटाय पाहिजे. हेच एक मागते आम्ही.
आता हे बीजेपी सरकार लय दिवसापासून आहे, तर काय प्रामुख्यानं महिलांसाठी विकास करणं अपेक्षित होतं पण तो झाला नाही.
झालं नाही, ते करायला पाहिजे.
काय काय करायला पाहिजे महिलांसाठी?
म्हणजे असंच जे महिलांना पाहिजे ते द्यायला पाहिजे. म्हणजे असं वाटते ना घरी बसून आम्ही काय करावं, आम्हाला काय तर सुविधा पाहिजे, असं पाहिजे.
काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला वाटतं की ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये 10 वर्ष झालं भाडं वाढ झालं नाही आणि कुठं पण ऑनलाईन फाईल मारते ती. जरा जर गाडी इकडे तिकडे गेली, सिग्नल पडला का त्याच्या पाठी गाडी असली तरी पण ऑनलाईन फाईल बसते. म्हणजे 10 वर्ष झालं आम्हाला ह्या गाडी धंद्यामध्ये काही सुद्धा परवडत नाही.
कोण करते गाडी व्यवस्था तुमच्या घरचे?
माझं मिस्टर करतात. तर ह्याच्यामुळे आम्ही परेशान आहे. शेतकरी कामगार पक्षानं ह्याच्यासाठी काहीतरी करावं अशी माझी मागणी आहे. आणि शेतकरी पक्षी मला फार आवडतो पहिल्यापासून नावानंच.
कशा पाय?
असंच मी ऐकून आहे, जसं पहिले नावाशिवाला राहायला होते आणि शेतकरी पक्षी कामगार पक्षी चांगला आहे म्हणायचे आणि पहिल्यापासून मी शेतकरी कामगार पक्षालाच वोट करते.
कशा पाय शेतकरी कामगार पक्ष आज काय चांगलं आहे?
असंच मला नावावरनं शेतकरी म्हणलं का कामगार म्हणलं का तो पक्षी मला आवडतोच पहिल्यापासून. मी शेतकऱ्यांची मुलगी आहे, त्याच्यामुळे मला शेतकरी कामगार पक्षी आवडतोय. ही नक्की काहीतरी विकास करेल असं वाटतंय.
आणि बीजेपी तर लाडकी बहीण ती देतेत ना महिला,
आणि ती नाही मला आवडत.
तर ते काय फायदाच नसते ना देऊन, ते काय फायदा असते? 1500 इकडून देतात आणि इकडून आमचे 2-3 हजार राशनमध्ये जाणारच ना. तुमचे 1500 आम्हाला काय कामाचं आहे? जे तुम्ही महागाई केली ते स्वस्त करा. किती वाढवलं तुम्ही एकदमच, सगळ्यामध्ये फाईन मारत्या, प्रत्येक चीजमध्ये फाईन. हे बरोबर बोलल्या, म्हणजे गाडी पकडतात, म्हणजे कशाचं पण गाडीचं कारण काढतात. हां, डायरेक्ट फाईन 1000 रुपये, असं 5-5 हजार रुपये फाईन मारतात. मग आम्ही गोरगरीब कुठून भरायचं? आमच्याकडे कधी कधी नसतेच, तर डायरेक्ट गाडीत घेऊन जाणार, गाडीचं फोटो खिचणार, हे कुठून भरायचं? हे सगळं, हां, सगळे अडचणी, हे सगळे कमी करा.
कमी करा.
हे
आणि माझा मुलगा पण अपंग आहे, आता त्याला कुठं धंदा बिंदा टाकायचा तर कुठं टाकू देत नाही, जागा देत नाही.
मग त्यांना काय करायचं, कुठं हे करायचं, पोट भरायचं?
अडचणी सगळ्या महिलांना.
हा, अडचणी मग अडचणीच आहेत ना.
अजून काही महिला आहेत ताई,
बोला बोला.
मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून पाहिजे. आपल्या सगळ्यांना बोलता येत असतं. आपले महत्वाचे प्रश्न काय आहेत? तुम्ही सामान्य गृहिणी म्हणून पनवेलमध्ये राहता, अडचणी काय येते तिथं? पाण्याची वगैरे सोय आहे?
पाण्याची वगैरे सोय नाही.
रस्ते कसे आहेत?
रस्ते बी पण खराब आहेत.
रस्ते खराब आहेत.
नाही, खूपच कारणे आहेत, पण आता सांगायला खूप कारणे आहेत. आता
तुम्हाला काय वाटतं हो ताई, काय अडचणी आहेत तुम्हाला?
आम्हाला अडचणी तर खूप भरपूर अडचणी आहेत, पण आता काय करावं, आता काय म्हणावं कुणाला? BJP आल्यापासून तर काही खरं नाही आहे.
नाही ते काय लाडक्या बहिणीचे पैसे देतात, लाडक्या बहिणीचे पैसे देत आहेत, असे काढतच आहेत ना गॅसमध्ये वगैरे.
हा? गॅसमध्ये
हो, 1500 देतात, पण गॅस महाग केलेत.
आता इथं बीजेपीच्या विरोधात शेतकरी कामगार पक्ष आहे. होय हो, काय होईल लोक शेतकरी कामगार पक्षाला निवडतील का बीजेपीला निवडतील?
निवडतील आणि कामगार पक्षाला निवडायलाच पाहिजे.
निवडतील ना आता.
हा?
कामगार पक्षाला निवडायलाच पाहिजे.
कारण
कामं करतात त्यांनी.
काम करतात.
कामं करतात ना त्यांनी चांगले, जे आहे ना चांगले मन त्यांनी करतात म्हणून.
तुम्हाला काय वाटतं, यावेळेस बीजेपी का शेतकरी कामगार पक्ष येईल इकडे पनवेलमध्ये?
येणार ना.
कोण?
कामगार पक्ष.
शेतकरी कामगार पक्ष. कशासाठी बीजेपी आता लाडकी बहीण वगैरे देते?
नाही, ही येणार, कामं केल्यावर येणार की.
काम. अजून महिला त्यांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. मला प्रामुख्यानं पनवेलमध्ये राहणाऱ्या ज्या काही सर्वसामान्य महिला आहेत त्यांच्या भावना समजून घ्यायच्या होत्या आणि त्यासाठी खरं तर त्या महिलांशी मी या ठिकाणी बोललेलो आहे. महिलांचे अनेक प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी मात्र या ज्या महिला आहेत त्या शेकाप शेतकरी कामगार पक्षाकडे आशेने बघतायत. गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Panvel.